नमस्कार, कसे आहात मंडळी सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आम्ही चाललो आहोत स्वामींच्या मठामध्ये आणि तुम्ही पण चला आमच्यासोबत. तर इथं आरोही तयार झाली, आरोहीचे पप्पा तयार झाले, तिकडे आदित्य पण तयार झालेला आहे आणि बरेच काही आणखीन कामं आहेत. आदित्य पण आजारी आहे, त्यामुळे दवाखान्यात पण जायचं आहे. नक्की ब्लॉग कंटिन्यू करा. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर कसे आहात? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. चला तर आम्ही आलेलो आहोत स्वामी केंद्रामध्ये. तर खूप छान मंदिर आहे, जे की akkalkot nivasi Swami Maharaj इथे आले होते, त्यामुळे अक्कलकोट स्वामी महाराजांचं इथे नाव दिलेलं आहे. आणि इथे बघू शकता जो नकाशा आहे तिथे कोणते कोणते मंदिर कुठे कुठे आहे स्वामींचे, हे सर्व त्यांनी त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे आणि खूप छान प्रकारे दाखवलेलं आहे. आपण जर स्वामी केंद्रामध्ये जात असाल, स्वामी भक्त असाल तर नक्की हा चार्ट पूर्णपणे बघून घ्या, नंतर तुम्हाला भरपूर कामं येईल. आणि त्यानंतर मग चला म्हणलं मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे करून घ्यावा. तर खूप मस्त आणि छान असं मनाला ना काय सांगू, इतकं प्रसन्न वाटतं स्वामींच्या मंदिरामध्ये गेल्यावरती. तर काय केले काही दिवस झाले मी स्वामी सेवा करते, तर खूप मला छान वाटतं आहे. आणि अशक्य ते शक्य नक्कीच करतील स्वामी हे म्हणलं आणि इतकं मनाला हे वाक्य जरी बोललं ना तर खूपच भारी वाटतं. तर चला इथं छान असं मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहोत. तर गर्दी वगैरे जास्त काही नव्हती त्या दिवशी, कारण थोडं लेट गेलो होतो आणि मस्त असं दर्शन वगैरे झालं. आणि इथं बघू शकता तुम्ही इतकी सुंदर अशी रांगोळी काढलेली होती. स्वामी प्रगट दिन होता त्या दिवशी. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा लेट येत आहे, तर बघू शकता. तर छान असं मस्त आम्ही स्वामींचे फोटो वगैरे आहे, तर बघा तुम्ही, दत्तांचा पण आहे आणि इतकं छान त्यांना सजवलेलं होतं ना, हार वगैरे, आणि मंदिर तर खूपच भारी सजवलं होतं, काय सांगू तुम्हाला. तर चला म्हणलं तुमच्यासोबत माझ्यासोबत तुमचं पण छान असं दर्शन होईल. तर बघू शकता तुम्ही, तर आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि इथं साईडने बघू शकता कमळ आहे, कमळमध्ये खाली जे आहे ना तर पाणी आहे, भरपूर प्रमाणात पाणी आहे तिथे आणि खोल तर खूप आहे, तर बघितल्यावरच लक्षात येतं. आणि तिथं बरेच जण जे लोक आहेत ना म्हणजे पैसे वगैरे टाकतात, तर आदित्य पण मागत होता पैसे दे मला त्याच्यामध्ये टाकायला, तर त्याला पण थोडे काढून दिलेत मी पैसे. आणि इथं छान असं जे की प्रदक्षिणा घातल्या तर मंदिरामध्ये आणि त्यानंतर मग स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुम्हाला फायनल लुक मी दाखवते, तर कसं आहे तर बघा, इतकं सुंदर आणि छान वाटतं ना, काय सांगू तुम्हाला. त्यानंतर थोडा वेळ निवांत बसलो.
नमस्कार, आम्ही आलतो स्वामी समर्थ सेवा केंद्र चौदा नंबर या ठिकाणी पाहू शकताय. तर आता आमचं आत्ता दर्शन झालेले.
आता जायचे नारायणगाव. चला दर्शन झाले आणि निवांत असं थोडंसं बसलो, कारण बसल्यावर पण छान वाटतं. आणि ऊन तर विचारूच नका, खूप म्हणजे जास्त ऊन पडत आहे सध्या तर. तर चला म्हणलं प्रसाद वगैरे घेतला आणि बसलो थोडा वेळ निवांत. आणि बाय साईडने तुम्हाला दाखवते जे की मंदिरासमोरच आहे, तर इतकं सुंदर आहे ना सजवलेलं की बघू शकता तुम्ही. आणि चला म्हणलं आता दर्शन झाले तर बाहेर निघावं. तर बाहेर निघताच बघितलं तर खूप ऊन लागत होतं, पण काय करणार, आदित्यला पण दवाखान्यामध्ये दाखवायचं होतं, कारण आदित्य आहे ना आजारी आहे, त्यामुळे म्हणलं चला त्याला पण दाखवून घ्यावं दवाखान्यामध्ये. त्याला सर्दी खोकला होता थोडा, कारण मुलांचे आता पेपर पण जवळ आलेले आहे आणि त्यामध्ये वातावरण कधी तापतं तर कधी पाऊस पडतो, त्यामुळे खूप म्हणजे मुलांसाठी ना घातक वातावरण आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण वातावरण चेंज झालं की मुलांना सर्दी आलीच, ताप आलाच, खोकला वगैरे तर येतोच. आणि बघू शकता इतका सुंदर असा डोंगर भाग आहे ना, तर बघा तुम्ही कितीच भारी. त्यानंतर मग रस्त्यातच आम्हाला माठ वगैरे दिसला, तर ऊन तापत आहे तर चला म्हणलं माठातलं पाणी पिलेलं छान असतं आणि चांगलं असतं.
सांगून सातशे माठाचा पण तापत आहे. तर गरिबाचं फ्रीज आपण गरिबांचं फ्रीज माहीत असेल मडवे. तर पण याचे पण गरिबाच्या फ्रीजचे पण भाव आता खूप वाढलेले आहेत. आता हे दादा म्हणते साडेचारशे रुपयाला आहे. अं, साडेचारशे म्हणजे तसं महागच झालं आहे जसं विचार केला तर. तर पहा, म्हणजे आता गरिबांच्या फ्रीजमधून सुद्धा गरिबांना पाणी प्यायला भेटतंय का हा प्रश्न आहे.
तर इथं माठ जो आहे ना तो कॅन्सलच करून टाकला, कारण माठाचे भाव सध्या खूप वाढलेले आहे आणि वातावरण पण खूप तापत आहे. तर चला म्हणलं नंतर एखाद्या वेळेस आल्यावर घेऊया, कारण आदित्यला पण दवाखान्यात वगैरे न्यायचं न्यायचं होतं. तर अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडतील का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.